नमस्कार मित्रांनो, आजचा व्यक्ती परिचय आहे doctor Rustom Soonawala. Polythene I U D, intrauterine contraceptive device, या गर्भधारणारोधकाचा शोध लावून अनेक महिलांना गर्भपाताच्या वेदनातून मुक्तता मिळवून देणारे आणि गर्भपातामुळे होणारे मातामृत्यू रोखण्यास हातभार लावणारे पद्मश्री डॉक्टर रुस्तुम सूनावाला यांचे नुकतेच वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झाले. कपूर आणि बच्चन कुटुंबीयासह अनेक सेलिब्रिटींचे डॉक्टर म्हणूनही डॉक्टर सूनावाला ओळखले जातात. डॉक्टर रुस्तुम सूनावाला हे भारतातील अशा डॉक्टरांपैकी एक होते ज्यांनी देशाच्या आरोग्य क्षेत्रातील तांत्रिक प्रगतीचे अनेक टप्पे अनुभवले. ते या क्षेत्रात आले एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. तो काळ रुग्णांची नाडी पाहून समस्येचे निदान करण्याचा होता. रक्ताच्या चाचण्या वगैरे तेव्हा सर्रास होत नसत. एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे सत्तर दरम्यान या क्षेत्रात वेगाने प्रगती होत गेली. एक्स रे, सोनोग्राफीपासून आजच्या अत्याधुनिक पिनहोल सर्जरीपर्यंतच्या प्रदीर्घ प्रवासाचे डॉक्टर सूनावाला साक्षीदार होते. Medical Termination of Pregnancy Act एकोणीसशे एकाहत्तर संमत होण्यात डॉक्टर सूनावाला यांचे योगदान मोलाचे होते. त्या काळात मूल हवे की नको हे ठरवणे महिलांच्या हाती नसे. वारंवार होणाऱ्या बाळंतपणांनी मातेच्या आरोग्यावर अनेक दुष्परिणाम होत. गर्भपातास कायदेशीर मंजुरी नव्हती, त्यामुळे त्यासाठी अघोरी मार्ग स्वीकारले जात. गर्भपातादरम्यान वा नंतर होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण शंभरास वीस एवढे प्रचंड होते. डॉक्टर सूनावाला तेव्हा परळ येथील वाडिया रुग्णालयात सेवेत होते. तेथे वरचेवर अशा हतबल महिला येत. त्यांची अवस्था पाहून डॉक्टर सूनावाला यांनी गर्भपाताला कायदेशीर मान्यता मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतला. गर्भधारणा रोखण्यासाठी पॉलिथिन I U डीचा शोध लावला. ही पद्धत त्या काळात उपलब्ध गर्भरोधक उपायापेक्षा अधिक सुरक्षित होती आणि ती आजही वापरात आहे. त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांना येल विद्यापीठाने एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये मानाचा वॉन ग्रफेनबर्ग पुरस्कार प्रदान केला, तर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्यांना पद्मश्रीने सन्मानित करण्यात आले. ते Indian Society of Prenatal Diagnosis and थेरपीचे संस्थापक अध्यक्ष होते.
त्यांनी कुटुंबनियोजन आयोगाच्या मानद वैद्यकीय संचालकपदाची धुराही वाहिली. काही वर्षांपूर्वी ते ब्रीच कँडी रुग्णालयाचे सल्लागार होते. त्यांचा हा प्रदीर्घ प्रवास रश्मी उदय सिंग यांनी लाईफगिव्हर या चरित्रात शब्दबद्ध केला आहे. डॉ. सूनावाला अनेक चित्रपट तारेतारकांचे, विशेषतः कपूर कुटुंबाचे डॉक्टर म्हणून ओळखले जात. करीना कपूरच्या आणि तिचा मुलगा तैमूरच्याही प्रसूतीवेळी डॉ. सूनावाला यांनी उपचार केले. रणबीर कपूर आणि राहाबाबतही तेच. विराट कोहली आणि अनुष्का शर्माची मुलगी वामिकाचा जन्म त्यांच्याच देखरेखीखाली झाला. सेलिब्रिटीजच्या दोन पिढ्यांचे ते डॉक्टर होते. त्यांनी अनेक उत्तमोत्तम डॉक्टर घडविले. सहकारी आणि रुग्णामध्ये त्यांची एक आनंदी, मृदुभाषी आणि मदतीस तत्पर तज्ज्ञ अशी प्रतिज्ञा होती. त्यांचे संपूर्ण कुटुंब वैद्यकीय व्यवसायात आहे. वडील डॉ. फिरोज सूनावाला स्वातंत्र्यपूर्व काळापासून एकोणीसशे वीसपासून सेवा देत होते. तर भाऊ आणि दोन्ही मुलगे विविध वैद्यकीय शाखांचे तज्ज्ञ आहेत. तुम्ही निवृत्त होता आणि शरीर व मेंदूचा वापर बंद करता, त्या क्षणापासून तुमची वृद्धत्वाकडे वाटचाल सुरू होते, असे म्हणत सूनावाला प्रदीर्घ काळ कार्यरत राहिले.